जेव्हा हिंदू म्हणून घेणाऱ्या समाजातील तरुणांना हा विश्वास बसतो की हिंदू म्हणून आपण काहीही केलं तरी हिंदुत्वाच्या नावावर विराजमान असलेली राजकीय शक्ती काही वाकडं होऊ देणार नाही, असला दृढ विश्वास जेव्हा होतो तेव्हा संविधान किंवा कायद्याचं राज्य संपुष्टात येत असतो. याची प्रचिती 2014 नंतर मॉब लिंचिंगच्या स्वरूपात, बिल्किस बानोच्या बलात्कारांना सोडण्याच्या स्वरूपात, उन्हामध्ये दलितांची कातडी सोलून घेण्याच्या स्वरूपात, घोडी चढला दलित माणूस म्हणून त्याला मारण्याच्या संदर्भात, ब्रिजभूषणसारख्या माणसावर FIRसाठी होणाऱ्या विलंब आणि त्यांनी तक्रार केली त्या महिलांच्या प्रताडणेवरून, आमदार सेंगरच्या सगळ्या वर्तनावरून, किंबहुना ख्रिश्चनावरील होणाऱ्या हल्ल्यांवरून स्पष्टपणे निदर्शनास येते. परवाची गोष्ट आहे की एक हाजी मुसलमान इगतपुरी ट्रेनमध्ये आपल्या मुलीकडे जात होता आणि ताजं बकऱ्याचं मटण भेटलं म्हणून न्यावं मुलीकडे म्हणून बरणीमध्ये भरून बाकायदा झाकून थैलीत भरून तो नेत होता. परंतु त्या ट्रेनमध्ये असलेल्या तरुण हिंदू टोळके, काही लोकांनी तर असं रुमाल बांधलेला आहे, म्हणजे उद्या जर व्हिडिओ रिलीज झाला तर म्हणायला एक जागा असते की हम तो नहीं थे, पण जो समोर बसून व्हिडिओ काढतोय तो क्लिअर दिसतोय, आजूबाजूचे चेहरे क्लिअर दिसत आहेत आणि एवढ्या मोठ्या जवळपास 65 ते 70 वर्षे वयाच्या त्या मुस्लिम माणसाला आई बहिणीच्या शिव्या घालतायत आणि मारतायत आणि तो सांगतो आहे की बकऱ्याचं मटण आहे.
मुलाला बोला मांडीवर बस म्हणे, बस म्हणे, जागा नाही होती तर.
प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदीजी आपल्या भाषणामध्ये म्हणतात की संविधानानं ही स्वतंत्रता आणि अधिकार दिलेला आहे की कोणाला काय खायचं प्यायचं तो त्याचा अधिकार आहे आणि त्याच विचारधारेच्या अनुषंगानं येणारा हा टोळका त्यांना आई बहिणीच्या शिव्या घालून मारतो आहे. आता प्रश्न असा आहे की त्यांनी पोलिसांना सहज देता आलं असतं त्यांना, पण नव्हे, कायदा आपल्या हातात घेण्याची परंपरा तेव्हाच निर्माण होते जेव्हा कायदा हातात घेणाऱ्या लोकांना हा विश्वास असतो की आम्ही ज्या धर्माचे आहोत त्या धर्माला 90% प्रोटेक्शन देणारं सरकार सत्तेवर आहे, धर्मांध सरकार सत्तेवर आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच वेळेस एक दुसरी घटना घडली होती काही दिवसापूर्वी. एका शीख टीटीला असंच दाढी पकडून टोळक्यांनी मारलं होतं, तेव्हा सिखांच्या 3 लोकांनी व्हिडिओ टाकला की 24 तास किंवा 48 तास ज्यानं मारलं त्याला देतो आहोत की पाहून घे तुझं काय होतं. ज्यानं मारलं तो सरळ गुरुद्वारात पोहोचला, माफी मागितली आणि तोही व्हिडिओ रिलीज झाला. परंतु इथं मुसलमानांचं खलनायकीकरण करायचं, डॉन दाखवायचं, म्हणजे 100पैकी 90 मुसलमान डॉन. पण अशी एखादी घटना घडली की कोणताही डॉन समोर येत नाही, कोणतीही मुसलमानांची महाशक्ती पुढे येत नाही, की त्यांना संविधानाच्या रक्षणासाठी, किमान कायद्याच्या राज्यासाठी ज्यांनी कायदा हातात घेतलेला आहे त्यांना चेतावणी द्यायची, त्यांना वॉर्निंग द्यायची किंवा त्याच्या दुष्परिणामाची जाणीव करून द्यायची. असं जर केलं तर काय घडलं असतं? काही मित्रांनी मला प्रतिक्रिया पाठवल्या की सर आता त्या सिखांसारखं आपणही कुणीतरी येऊन अशी चेतावणी द्यायला पाहिजे. मी त्याला म्हटलं, बाबा रे, सिखांनी चेतावणी दिली तरी तेवढं फरक पडत नाही, कारण शेवटी RSS minded कट्टर हिंदुत्ववादी सिखांनाही हिंदू धर्माच्या फोल्डरमध्येच मानतात, म्हणून त्यांनी दिलेली चेतावणी ही हिंदूंच्या विरोधात होत नाही. पण एखाद्या मुसलमानानं अशी वॉर्निंग दिली की लागलीच तो देशद्रोही ठरेल, पाकिस्तानचा एजंट ठरेल, देशाला मोठा धोका ठरेल आणि त्याच्यावर देशद्रोहाच्या कलमा लावून त्याचं घर पाडण्यात येईल. BJPच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना मार मार मारलं, पण कुणाचंही घर पडलं नाही. पण हाजी शहजाद त्याचं घर पाडलं हे लाईव्ह अख्ख्या दुनियेनं बघितलेलं आहे. मित्रांनो, हा जो धोका आहे हा फक्त मुसलमानांसाठी नाही, हा ख्रिश्चनांसाठी आहे, हा बौद्ध आणि दलितांसाठीही आहे. हा धोका हिंदू म्हणून घेणाऱ्या समस्त मागासवर्गीयांसाठी आहे, आदिवासींसाठी आहे. आम्ही वारंवार सांगतो आहोत. एक मुलगी जिच्यावर बलात्कार झालेलं होतं, पोलिसांच्या गराड्यामध्ये तिचा अंतिम संस्कार करण्यात आला. सुप्रीम कोर्टानं स्वतः दखल घेतली त्याची. लक्षात घ्या, परिणाम सगळ्यांना भोगावे लागतात. आता त्याच्यातला एक तरुण म्हणतो आहे की तेरे को पता नहीं क्या की हमारा श्रावण महिना चल रहा है. अरे हो बाबा, तुझा श्रावण चालू आहे ना. मुसलमानांचा रमजान चालू असतो तेव्हा मुसलमान किंवा मुसलमानांचे आलिम हा आदेश काढत नाही की सगळ्या हिंदूंनी बिर्याणी खावी, उपास ठेवावे. अरे ज्याचा धर्म त्याला. ख्रिश्चनांकडे बीफ खाणं किंवा ख्रिश्चनांकडे मांस मच्छी हे रेग्युलर आहे, तेव्हा त्यांचं सण सणावळ असलं म्हणजे ते आदेश काढत नाही ना. आदिवासींच्या सणावळीमध्ये ते आदेश काढत नाहीत ना. सिखांचं एखादं सण चाललेलं असेल तर शीख आदेश काढत नाही ना की आमच्या सणाप्रमाणे सगळे वागा. मग तुम्ही कोण सांगणार आहे? प्रश्न महत्त्वाची. जर श्रावण महिन्याचं एवढंच वाटत असेल तर एक आदेशच काढायचा आहे ना, महिनाभर सगळ्या बीफ कंपन्या बंद. बीफ कंपन्यांच्या बाबतीत हे कट्टर हिंदुत्ववादी बोलणार नाही, हे टोळके त्या बीफ कंपन्यांवर जाणार नाहीत. तुम्हाला आकडे सांगतो की 2014 पूर्वी बीफ कंपन्यांचा जेवढा व्यापार होता विदेशात मटण पाठविण्याचा, तो जवळपास 100% वाढलेला आहे. म्हणून इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये भाजपाला करोडो रुपयाचा चंदा दिलेला आहे. म्हणजे एकीकडे बीफ कंपन्यांना श्रावण महिन्यामध्ये सुद्धा लाखो टन मांस निर्यातीची परवानगी द्यायची, पण गरीब मुसलमान, गरीब बौद्ध, गरीब ईसाई, गरीब हिंदू जर मटण नेत असेल, तेही बकऱ्याचं, त्याला मारायचं, त्याला धर्म सांगायचा. मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे. कायद्याचं राज्य जर टिकवायचं असेल तर असल्या धर्मांध गोष्टींना सगळ्यांनी मिळून विरोध केलाच पाहिजे. हा केवळ मुसलमानांचा नव्हे, सगळ्यांनी सावध व्हायला पाहिजे. सावध जर आपण झालो नाही तर कायद्याचं राज्य किमान महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राज्य संपुष्टात येईल. आता नागरिकांची संवैधानिक व्यवस्था, कायद्याची व्यवस्था संपुष्टात येत असते. ही वॉर्निंग आहे की महाराष्ट्राला किमान बिहार, महाराष्ट्राला किमान उत्तर प्रदेश होऊ देऊ नका, गुजरात तर मुळीच नाही. धन्यवाद. मी प्राध्यापक जावेद पाशा. जय फुले शाहू आंबेडकर, जय संविधान, जय भारत.